सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरणउ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। सियावर रामचंद्र पद जय शरण।
रामचंद्र के काज सवारे। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस्र वदन तुमरो जस गावे, आस कहि सुपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीव कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्र योजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, अस भजन जानकी माता. राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई. और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई. संकट कटै मिटै सब पीरा, जो सुमिरै हनुमत बल बीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई. जो शत बार पाठ करे कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरि चेरा, कीजै नाथ हृदय डेरा.
नाथ हृदय मह डेरा. पवन तनय संकट हरण, मंगल मूर्ति रूप, राम मंगल मूर्ति रूप.
राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप. सियावर रामचंद्र की जय. बोलो जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. बजरंग बली की जय. जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. जय जय श्री राम.
जय जय श्री राम.
चंद्र कृपालु भज मन हरण भव भय दारुणं. नव कंज लोचन कंज मुख कंज पद कंजारुणं. दर्प अगणित अमित छवि नव नील नीरद सुंदरं. कटपीत मानहु करि कंचि शुचि कौपीन नख सुचापरं.
भजु दीनबंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनं. रघुनंदनानंद दंड कौशल चंद्र दशरथ नंदनं. सिर मुकुट कुंडल तिलक चारु उदारु अंबर भूषणं. आजानुभुज शर चाप धर संग्राम जित कर दूषणं. इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनं. मम हृदय कुंज निवास कुरु कामादि कर दल गंजनं. नाचि मिलहि सो बरु सुंदर महाबलं. करुणा निधान सुजान शील जानत राम. एहि भांति गौरी असीस सुनि सिय सहित हिय हरषि अली. तुलसी भवानी पूजि पुनि उचित मन
चंद्र भगवान की जय. तसं हे आता श्रीरामचंद्र स्तुती झाल्यानंतर असं वाटायला लागलं की आपण रामकथेत परत आलोय, पण बाबांनी इथूनच सुरू करावं, कारण भक्ती जी आहे ना, भक्ती इथं असल्यामुळे हा आनंद असाच चालतो. त्याच्यात आमचा जो कृष्ण आहे वाजवणारा, ते म्हणजे प्रतीक घुगे महाराज आहेत ते सुद्धा. आणि ते घुगे महाराजांसारखंच आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कधी जर तुम्ही त्यांच्याकडे बघितलं असेल महाराजांच्या वादनाकडे, तर त्याची मान सुद्धा तशी हलते की घुगे महाराज जशी करतात. म्हणजे एवढं ते डिक्टो कॉपी काम आहे. त्या दोघांच्यामुळे एक विशेष आनंद आहे. तसं मला थोडा धाक पडला होता की आता कृष्णाला वेळेवर कसं उठवायचं, कारण रात्री नेमकं त्याच्याकडे कीर्तन सेवा होती, ती 9 ते 11, 8 ते 10 कीर्तन सेवा पण थोडी उशिरा झाली असं मला कळालं. आणि तिथे बाबांची काल सेवा होती, पण कृष्णानं पण आमच्यावर विशेष कृपा केली आणि आम्हालाही कथेचा लाभ घेऊ दिला. नाही जर त्यांना केला असतं तर मला तिकडे जावं लागलं असतं, कारण मी अगोदरच तुम्हाला सगळ्यात अगोदरच्या कीर्तनात सांगितलं की आपली पहिली भक्तीच मला आवडते, श्रवण भक्ती आवडते. विनाकारणच कीर्तन भक्तीला लावलेलं आहे. असू द्या, जे असेल ते. आता त्यांना वाटत असेल एक एक पायरी पुढे चालावं म्हणून त्यांनी केलं असेल, पण त्याच्यात जो रस आहे, जो ऐकण्यात जो रस आहे, आता सगळ्या तुमच्या श्रोत्यांना सगळ्यांना माहिती आहे, आता आजचा शेवटचा दिवस आहे आणि आजच्या शेवटच्या दिवसाचं ज्यांना ज्यांना कोणाला जर मिळालं नसेल लाभ, एखाद्या वेळेस माहीत पडलं नसेल किंवा माहीतही पडलं काही कारण असेल, जे काही कारण असेल ते सगळं संसाराचं कारण बाजूला ठेवा आणि आज अतिशय मोठ्या संख्येनं त्या कथेला उपस्थित राहा. आणि अवसर बार बार नाही आहे. ते जे आहे तुम्ही म्हणता मी ऑनलाईन पाहेल, पण ऑनलाईनमध्ये ती गोष्ट नाही बरं. तुम्ही सांगा, मी एखाद्या जागेवर फिरायला गेलो आणि मी तुम्हाला येऊन सांगितलं, अहो काय सुंदर तिथं कारंजा होतं बाबा, असे अंगावर थोडे थेंब थेंब पडत होते आपल्या, पण एवढं चांगलं वाटत होतं, एवढं सुगंध येत होता. अरे मी सगळं सांगेल रे बाबा तुम्हाला, पण तुम्हाला त्याचा अनुभव येणार आहे का? मी तुम्हाला नुसतं सांगणं गोष्ट वेगळं आणि प्रत्यक्ष अनुभव घेणं वेगळं. तर प्रत्यक्ष अनुभव घ्यायची आजची शेवटची संधी आपल्याकडे, कारण आज कथेची समाप्ती आहे. न जाणो किती दिवसांनी परत कथा होते, कारण कथेचं नियोजन एवढं सोपं नसतं. हे प्रत्यक्ष हनुमंतरायांनी कथेचं नियोजन केलं म्हणून ते 2 दिवसात नियोजन झालं, नाहीतर बाबांचे 7 दिवस मिळवणंच कठीण. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडून आल्यात, सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती असो. झालेली जी सेवा आहे ती परत एकदा प्रभू रामचंद्रांच्या, हनुमंतरायांच्या सगळ्यांच्या चरणी अर्पण करून, सद्गुरुनाथांच्या चरणी अर्पण करून आपण सेवेला पूर्णविराम देऊ.